ज्येष्ठ गायक पद्मश्री सुरेश वाडकर यांना धर्मवीर आनंद दिघे कला-संगीत जीवन गौरव पुरस्कार, तर कथ्थक नृत्यांगना निधी प्रभू आणि गायन नट ॐकार प्रभूघाटे यांना धर्मवीर आनंद दिघे कला-संगीत युवा गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सहा ते आठ फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या सूर आणि ताल यांचा अनोखा संगम असलेल्या भव्य आनंदोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये हे पुरस्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर कानिश डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे प्रदान करण्यात येणार आहेत. आनंद उत्सवाचे यंदाचे तिसरं वर्ष असून रसिकांनी संगीताची अनोखी पर्वणी या निमित्ताने अनुभवायला मिळणार आहे. गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी या ठिकाणी रात्री आठ वाजता उद्योगमंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. त्यानंतर रात्री साडेआठ वाजता भारतरत्न लता मंगेशकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अशोक हांडे निर्मित अमृतलता हा हिंदी गाण्यांचा कार्यक्रम होईल. तर सात फेब्रुवारी रोजी सुरताल यांचा अभूतपूर्व आविष्कार फ्युजन सादर होईल. त्यामध्ये अनेक कलाकार सहभागी होतील. तसेच जीवन गौरव पुरस्कार आणि धर्मवीर आनंद दिघे कला संगीत युवा गौरव पुरस्कार वितरण सोहळा देखील होईल. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार वितरणानंतर सूरश्री सुरेश वाडकर यांची सुरेख मैफिल होणार आहे. तर गीतरामायणाची यंदा सत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राममंदिर वर्षपूर्तीच्या निमित्ताने गीतरामायण शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी सादर होणार आहे. त्यामध्ये अनेक कलाकार सहभागी होणार आहेत. आनंद उत्सवाची सांगता रात्री आठ वाजता अनाथांचा नाथ या ध्वनिफितीचे पुनःप्रकाशन आणि एकनाथ लोकनाथ या ध्वनिफितींच्या प्रकाशनाने होईल. या सोहळ्यास गायिका आशा भोसले उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर आशा भोसले यांची विशेष मुलाखत होणार असून सुप्रसिद्ध अभिनेते व निवेदक अभिजित खांडकेकर त्यांच्याशी संवाद साधणार आहेत.
यंदा आनंदोत्सव या कार्यक्रमाचं तिसरं वर्ष आहे. गेली दोन वर्ष गडकरीमध्ये हा कार्यक्रम साजरा केला गेला. यंदा गडकरीचं नूतनीकरण चालू असल्यामुळे ठाण्यातल्या दुसऱ्या मोठ्या का डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात हा कार्यक्रम आपण सादर करतोय. गेल्या दोन वर्षांप्रमाणेच यंदाही वेगवेगळे उत्तम कार्यक्रम आम्ही या कार्यक्रमाद्वारे, समारोहाद्वारे देतोय. पहिल्या दिवशी लता दिदींचा स्मृतिदिन असल्यामुळे अमृतलता हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी फ्युजन हा सूर आणि संगीत असा एक कार्यक्रम आहे. त्या त्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता पद्मश्री श्री सुरेश वाडकर यांना आपण पहिला जीवन गौरव पुरस्कार देणार आहोत. त्याबरोबर त्यांचा एक लाईव्ह कार्यक्रम पण त्या दिवशी ठेवलेला आहे. आठ तारखेला संध्याकाळी साडेचार वाजता गीत रामायणाला सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून गीत रामायणाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि त्यानंतर ठाण्यात प्रथमच श्री आशा श्रीमती आशा भोसले यांचा प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तर त्यांची मुलाखत अभिजित खांडकेकर घेतील. असे या कार्यक्रमात तीन दिवसात पाच कार्यक्रम होणार आहेत या समारोहामध्ये. तर आमची सर्व रसिकांना विनंती आहे, या पाचही कार्यक्रमांना भरघोस प्रतिसाद देऊन हे यशस्वी करावेत. पहिल्या दिवशी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला उद्योगमंत्री श्री उदय सामंत, नंतर परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार श्री नरेश म्हस्के उपस्थित राहणार आहेत. दुसऱ्या दिवशी सात तारखेला माननीय उपमुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते पद्मश्री सुरेश वाडकर यांना जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे आणि आठ तारखेला डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आशाताईंचा सत्कार या संस्थेतर्फे करतील.